Telhara तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असलेल्या वाडी अदमपूर येथे गावातील विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करून राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. गावाच्या विकासासोबतच गावातील नागरिकांचे मनोबल वाढावे म्हणून वाडी अदमपूर येथील सरपंच रुपेश राठी हे आपल्या गावात विविध कार्यक्रम आयोजित करत असतात. वाडी ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या जाफरापूर आदमपूर परिसरातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना आमंत्रित करून त्यांना राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देण्यात आले. गावाच्या स्वच्छतेसाठी महिलांचे योगदान महत्त्वाचे असून आदर्श गाव घडविण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन सरपंच रुपेश राठी यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाला उपसरपंच विठ्ठल खारोडे, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र जाधव, रणजित बोदळे, सौ श्रद्धाताई वाघ, ग्रामसचिव फाडके, सोनू तिव्हाणे, सोनू गावंडे, रेसिंग ठाकूर, शेषराव बोदळे, बचत गटाच्या महिला अंगणवाडी सेविका व मदतनीस तथा बहुसंख्येने गावातील नागरिक उपस्थित होते. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.